सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण चिवडा बनवायला घेणार आहे. चाळलं की गण खाली पडते नाही असं हे असलं काढायचं सगळं माहिती.
आज चिवडा करायचा ना आज?
हा, ते सगळं असं प ती साडी असतात ना, त्या दाताखाली कचकच करतात, नेसून घ्यायचं चांगलं.
चिवड्यासाठी खोबरं चिरून घेतोय.
बाय बाय बाय, लय छान आहे कढीपत्ता ग. एवढं कशाला कढीपत्ता लागतो आता? रानातला कढीपत्ता लयच घेऊन आले दादा, एवढी सांगितली होती चिवड्यासाठी, लय आणला. पोह्यांचा चिवडा करणार आहे, त्याच्यासाठी आपण एक किलो बाचके पोहे घेतलेले आहे. एक किलो बाचके पोहे, त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहे दोनशे ग्रॅम, हे घेतले शंभर ग्रॅम खोबरं घेतलेले आहे, डाळ घेतलेली शंभर ग्रॅम, पिठी साखर यातले आपण पन्नास ग्रॅमच टाकणार आहे, मीठ सुद्धा वीस ग्रॅम टाकणार आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा सुहानाचा चिवडा मसाला घेतलेला आहे आणि मिरची
मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे. हळद दोन चमचे घ्यायची.
भाजून घेणार आहे थोडासा, म्हणजे कुरकुरीत लागतो चांगला. ते सादळलेला असतो ना जरा, थोडासा भाजायचा, जास्त बी नाही, गरम करून चांगला घ्यायचा. असे जरा गरम करून घ्यायचे. झालेत गरम आपले आता.
आपण फक्त नॉर्मल गरम करून घ्यायचे.
हा, त्याला काही जास्त भाजत नाही बसायचं, कडकपणा असं हा होतात ना,
कडक कडक राहण्यासाठी
कुरकुरीत. ते का तर ह्याचं हे असतं ना थोडस धूळ येतेच. आता तेल ओतते त्याला त्याच्यामध्ये तळण्यासाठी. आपण ते आता तळून घेऊ शेंगदाणे, डाळ. शेंगदाणे तळून घेऊ.
छान. आता आपले शेंगदाणे ना तळून झालेत कुरकुरीत.
आपण असंच क्रिस्पी तळून घ्यायचं. आता ते झालेले आहेत ते, आता ते आपण काढून घेऊ.
आता का ते तेल असतं ना असं एक एवढं काही नितळल्या जात नाही, म्हणून मग ह्याच्यावर काढायचं थोडंसं बाजूला घेऊन,
सगळ्यात मग तर मसाला नुसता शेंगदाण्याला चिटकून बसतो, त्यामुळे आपण बाजूला काढून घ्यायचं.
बाजूला थोडंसं घेतलेलं आहे. आता खोबरं टाकून घेते.
मस्त झालेत बघा.
खोबरं लई नाही करपवायचं, थोडंसं गोल्डन कलर येस तोपर्यंत.
नॉर्मल तळायचं फक्त थोडंसं,
हा, नाही तर ते करपट लागतं मग.
कच्चं पण नाही ठेवायचं.
गोल्डन कलर आणायचं त्याला, कलर आला
खोबरं तळून झालं आपलं.
तेल करपलेलं त्याला.
आता डाळ तळून घेऊ.
डाळ टाकू आपण ह्याच्यातच. आता डाळ काय जास्त तळल्या तळायची नसते ना, का तर त्या पहिलीच भाजलेली असते ना थोडीशी आपली. जास्त तळली तर मग ती कडक होते. ठीक आहे,
कढीपत्त्याला क्रिस्पी करून घेऊ आपण.
टाकते त्यातच. तेल थोडंच घेतलंय ना त्यामुळं त्याच्यात काही येईना.
थोडं कडक होतोपर्यंत फ्राय करायचं, त्याला मऊ नाही ठेवायचं.
चिवडा मऊ होण्याची शक्यता असते. घे परत.
सगळे त्यातच उतरले तिथे. मिरची तळून घेऊ आपण आता.
मिरची पण कडकच तळून घ्यायची आपल्याला, तर क्रिस्पी होईपर्यंत, म्हणजे कुरकुरीत लागते, नाही तर मग ते मऊ पडते. तेल कमी केलं का यातलं?
हा, काढून ठेवलं तेल. मिरची आहे ना काढता नसते आले आपल्याला,
हा बरोबर.
एकदम कडकच करून घेतली मिरची सुद्धा. ती काढताच नसते आली. मिरची थोडीच आहे ना, जास्त नाही घेतली आपण मिरची.
तिखट आहेत ना मिरच्या.
मिरच्या तिखट आहेत. तुम्हाला टाकायचं असलं तर ऑप्शन आहे पण
तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. मिरची नाही टाकली तरी चालते.
अशी तळलेलं तेल आहे ना,
हम्म ते टाकून घ्यायचं परत.
हम्म काढून ठेवलं होतं ना आपण. बस चला, जास्त बी नाही टाकत, तेलकट खात नाही ना कोण, मग जास्त लय ओतलं की. आपण
आता आपल्याला याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची.
मोहरी घेतले, जिरे घेतले, एक दोन चमचे आपण हळद घेणार आहे आता. आणि हा मसाला बी तेलातच टाकणार आहे आपण आता.
सुहानाचा चिवडा मसाला घेतला आपण.
हम्म तापलं का बघते. तशी बी ती जिरे घेतलेली आहे आता, बारीक करते.
तेलातच हळद टाकायची आपल्याला,
आणि हा मसाला घेतलेला, तेल जास्त गरम झाले, मसाला सुहानाचा
टाकून घ्यायचा.
हा त्याच्यातच टाकला आपण. पातेलं घ्या आता त्याच्यावर.
आपण आता ते पातेल्यात ओतून घेऊ. करपवायचं नाही, नॉर्मलच फक्त आपल्याला मसाला तळून घ्यायचा
हम्म आणि हे राहिलेलं आहे ना त्याच्यामध्ये कढईमध्ये, तर कढईमध्ये आपण काय करू म्हणजे मग ते तेल आहे ना, मसाला आणि तेल त्याला लागल्या जाईल
चिवड्याला.
हम्म ते हे लावू मग आता. ते तळून घेतलेलं होतं ते बी टाकून देऊ आपण ह्याच्यातच आता.
आता परत मिक्स करून घ्यायचं सगळं.
हा, आपण मीठ घेतलेलं होतं ते मीठ घेऊ टाकून, मीठ आणि ही पिठी साखर,
मीठ चवीपुरतंच घ्यायचं, किती लागन तुमच्या ह्याने.
पिठी साखर मीठ. मीठ जास्त झाल्यावर नाही चांगलं लागत मग. आणि असं चोळून चोळून घ्यायचं. आता जरा गार झाले की नाही का,
हाताने चोळलं म्हणजे सगळ्याचं तेल मसाला एकमेकांना लागून घेतो. आई ह्याच्यात काजू बदाम पण टाकतात ना हो?
आपल्या ह्याच्या वेळ टाकायचं नाही टाकायचं, आपण नाही टाकलेलं आता. काजू टाकतात, बदाम टाकतात, मनुके बी टाकतात, टाकतात ज्याचे त्याच्या ह्याच्यावर नाही का. आपण हम्म आपण नाही टाकले आपण.
ज्याला आवडन ते नाही का असं.